आमच्या देवाच्या, म्हणजे आमचंच नाही, सर्वांच्या देवाच्या तुम्ही दर्शन घेताय आमच्या ब्लॉगर प्रकाश या भावाच्या व्हिडिओ निमित्ताने.
एक सांगायचं होतं की मंदिरामध्ये ह्या वर्षी आपली जी मूर्ती आहे ती सुंदर बसवलेली, एकदम स्थापन केलेलं आहे मूर्तीचं.
11:12. So good morning guys, सकाळचे 11:12 झालेले आहेत आणि आपला आजचा गावचा दुसरा दिवस आणि आपल्या मंदिरामध्ये कीर्तन चालू झालेलं आहे. आणि दत्त जयंती झालेली काल आणि आज आहे काला, तर आपली आज गावामध्ये पालखी फिरणार आहे. आणि मी पण आता जस्ट रेडी वगैरे होऊन झालेलो आहे तयार. आपली पोरं पण तिकडे तयार झालेली आहेत. मी आपला गाव आपला सदरा घातलेला आहे पूजेचा, आपली पोरं तिकडे तयार झालेली आहेत एकदम मस्त आहे की. तर चला आपण पुढे निघूया आणि आपण आज पालखी फिरूया. आज खूप मजा येणार आहे पालखी फिरायला. सो let's go, चला. किती वाजले? 12. सो गाईज, आताची परिस्थिती अशी आहे की मी भातामध्ये आलेलो आपल्याला फोन करण्यासाठी पर्सनल. तर आता जाऊया परत आपण मंदिराजवळ. आता कीर्तन संपलेलं आहे, आता कीर्तन संपलं आहे तर आपल्याला जायचं आहे. आज आपली पालखी फिरणार जसं तुम्हाला मी सकाळी बोललेलो. तर आता आपला आजचा दिवस काला आहे, तुम्हाला मी बोललो आहे अगोदर आणि दरवर्षी आपला व्लॉगमध्ये मी सांगत असतो. तर व्लॉग सुरू करायच्या अगोदर मी प्रकाश गोरट पुन्हा आलो एक छोटासा खानूगाववाला व्लॉग घेऊन. तर आपण आपल्या गावामध्ये फुल खूप खूप मजा करतोय. आणि आता भातामध्ये गेलेलो, तिकडे नेटवर्क म्हणून तिकडे फोन लावायला गेलेलो मी. आणि इकडे ना छोटीशी बघा, इकडे पहिला गावातली माणसं ना इकडे पाणी भरायची. ह्याचं चांगलंच नाव विसरलो मी, आठवत ना आता, मी सांगेल तुम्हाला जर चांगलंच नाव आहे. पहिला गावामध्ये माणसं पाणी भरायची, सगळं इकडच्या सगळ्या गोष्टी म्हणजे पाणी वगैरे यूज व्हायचं प्रत्येक कामासाठी. तर आता आपण जाऊया. आणि इकडे आलो मी विदाऊट चप्पल आहे बघा, चप्पलच नाही पायामध्ये. आणि इथे एकदम वातावरण खूप थंड आहे, इतकं थंड वातावरण आहे ना की ऊन किती पण कडक ऊन पडलं ना तरी आहे ना अंगातून घाम निघत नाही आणि थकवा बिलकुल लागत नाही, एकदम बरं वाटतं, एकदम खूप छान वाटते. आता आपण जाऊया मंदिरामध्ये, पालखी काढूया आणि आज आपली दिंडी पण फिरणार आहे मस्तपैकी. तर नाचूया, एन्जॉय करूया. ब्लॉग तुम्ही असं बघत राहा.
नाच सोबत नाच ना. हा.
अरे बोलत राहा, बोला बोला.
ब्रह्मा विष्णू
ए गौरव बाजूला.
जेवताना सगळ्यांचं काय? जेवताना जेवताना जेवा असं, जेवा असं.
इथे बघा, इथे बघा लवकर.
जेवताना जेवताना असं जेवताना. हा शाबास.
इथे बघा, इथे बघा. आता बघा लवकर.
काकांना नाही. गाईस, फायनली आपला आता कार्यक्रम संपलेला आहे आणि आपल्या गावकीच्या गावातल्या ज्या महिला मंडळी भांडी घासतात, भांडी घासा घासा घासा, काम करा काम करा. काय कट केलं. आणि आपण जाऊया मंदिरामध्ये. आणि गाईज, एक सांगायचं होतं की मंदिरामध्ये ह्या वर्षी आपली जी मूर्ती आहे ती सुंदर बसवलेली, एकदम स्थापन केलेलं आहे मूर्तीचं. हा बाबा खरंच. आणि हा सुंदर असा कासव.
महाराज की जय.
आणि ही आपली मूर्ती. चल जा, खूप शॉप
नाही नाही नाही.
काय?
देवाच्या चरणी येऊन आम्ही तुम्हाला एक सांगू इच्छितो, एवढ्या चांगल्या सुंदर आमच्या देवाच्या, म्हणजे आमचंच नाही सर्वांच्या देवाच्या तुम्ही दर्शन घेताय आमच्या ब्लॉगर प्रकाश या भावाच्या व्हिडिओ निमित्ताने माध्यमातून. त्यामुळे भावाला आमच्या खूप चांगला प्रतिसाद द्या, ही तुमच्याकडून मी इच्छा करू शकतो. बस.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
1 मिलियन सबस्क्रायबर त्याला येत्या 2026 मध्ये पूर्ण करायचे. त्या मानाने मी आज देवाला एक फळ अर्पण करत आहे आणि देवाला मी पण सांगू इच्छितो आणि तुम्ही पण ही कृपा करावी की आमच्या 1 मिलियन फॉलोअर्स लवकरात लवकर कंप्लीट व्हावे अँड लाईक, शेअर आणि सबस्क्राईब प्रत्येकाने लवकर.
लाईक शेअर करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
गाईज, पाय पडूया देवाच्या.
सबस्क्राईब खालती असली सबस्क्राईब सबस्क्राईब.
सुंदर अशा आपल्या मार्बलच्या मूर्त्या आहेत देवाच्या. आपण सुंदर मूर्ती आहे आपली स्थापन केलेल्या आहे यावर्षी. ॲक्च्युली मागच्या वर्षी आणलेल्या, पण यावर्षी स्थापन केलेल्या आहे. आणि इकडे आपल्या आपल्या गावामध्ये देणगीदार म्हणजे गुरु दत्तगुरु मित्रमंडळ खानुगाव यांनी आपला दत्तमूर्ती स्थापन अनमोल देणगीदार, अनमोल देणगीदारमध्ये आपल्या पप्पांचं नाव कुठे आपल्या पप्पांचं नाव हा बघा, दिनेश दगडू गराड स्मरणार्थ. गाईस, चला आता आम्ही फोटो काढूया. गाईस, जेवण आता जेवतो आम्ही लोक. आपली पब्लिक जेवण वाढत होती, खूप काम करत होते. तर हे मिसते पालखी फिरवली गाईज आणि पालखी फिरवली, भेंडी वगैरे फिरवली एकदम व्यवस्थित. मंडपात आपल्या आलो. मंदिरामध्ये आल्यानंतर जेवण वगैरे वाढून सगळ्या गावकीला जेवण वाढलं आणि आता शेवटला आम्ही बसलो जेवायला. आणि दुपारचे किती वाजले आहेत? दुपारचे 3:15 झालेले आहेत आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. आता जेवूया आणि आपला आज संध्याकाळी प्लॅन आहे थोडं कुठेतरी बाहेर देवाकडे जायचा. सो जेवून भेटूया, कारण की खूप भूक लागली आहे. सो सोबत राहा. छान जेवण आहे. किती वाजले? 5:30. तर मित्रांनो, संध्याकाळचे 5:30 झालेले आहेत आणि सुंदर असं मंदिर दिसतंय. सनसेट झालेला आहे आपल्या गावाचा आणि आपलं घर तर मला माहीतच आहे. आणि आता संध्याकाळच्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. सगळ्या गोष्टी करून आता आपण चाललो आहे खाली भातामध्ये, कारण की आपल्या आता गावाचा जेवढा पण जो फंक्शन होता दत्त जयंती आणि काला, तो 2 दिवस खूप छान आणि सुंदर असा पार पाडलेला आहे. आता आपण घरी बोलतोय, सॉरी, आता गावात सगळी माणसं चाललेत आपापल्या घरी आणि त्याचबरोबर आपले मम्मी पप्पा पण आलेत, तर मम्मी पप्पा पण चाललेत. तर आता गाड्या जाऊ तिकडे, पूर्ण गाड्या पार्क केलेल्या आहेत, चाललेल्या आहेत. आणि पाठी असं सनसेट झालेला आहे, कदाचित तुम्हाला तिकडे दिसत असेल सनसेट. तर आपण आता त्यांना बाय बाय करूया, कारण की आपण आहे अजून सॅटर्डे संडे सकाळी निघणार आहे. थोडापर्यंत आपण थोडंसं आज चिल मारूया संडेचा, सॉरी फ्रायडे नाईटला चिल मारूया, थोडा मजा करूया, एन्जॉय करूया. आणि पूर्ण गाव भरलेला 2 दिवस, आता 2 दिवसामध्ये गाव खाली झालं आहे पूर्ण. तर चला आपण आपल्या मम्मी पप्पांना बाय बाय बोलूया. So let's go.
चलो बाय, सगळ्यांना बाय बाय बोलूया. चलो स्वाती, स्वाती लागून, स्वाती लाग.
ए शानू.
हे लोक थांबवतील गाडी उगाच नगर राहिलं बिलं वाटेल. नाच नाच नाही, नाच, उडी मार, नाचून दाखव, नाचून असं असं अशी अशी उडी मार.
दादा, बायका दुःख आहे ना?
येस.
इकडनं तिथपर्यंत वरती आवाज द्यायचे. वाटे वाजता गाडी जातात.
गाईज, आता एक वेगळा विषय चालू झालेला आहे आमचा, कारण की आपले फॅमिली मेंबर्स आणि ऑलमोस्ट आपल्या भावांच्या वहिन्या, सॉरी, आपल्या भावाच्या बायका, वहिन्या आमच्या सगळ्या गेलेल्या आहेत आणि घर पूर्ण खाली झालेलं आहे. आणि हा रोड आणि आम्ही पुन्हा एकदा वर चाललेलो आहे डिगे वस्तीवरती. तुम्हाला मी सांगितलं असेल अगोदरच. हा रस्ता क्लिअर इकडून, मग सांगतो तुम्हाला. बोल बोल. तर आता आपल्या पोरांचा प्लॅन आहे, आता आम्ही जाणार आहे संडेला, निघणार आहे सकाळी. तर आम्ही चाललोय डिग्यावरती, डिग्यावर चाललोय कोंबडा आणायला आणि आज आम्ही कापणार आहे कोंबडा. मस्त आहे की मस्त कोंबड्याचा कालवान, चिकन खायचं, मजा करायची आहे. सो जाऊया आपण बंड्या डिग्यावरती. आणि हा व्ह्यू बघा इकडचा, काय सीन, खतरनाक व्ह्यू दिसतोय यार. आणि हा रस्ता. चलो बंड्यावर भेटूया आणि सॉरी, डिग्यावर भेटूया, कारण की बंडासारख्या तोंडामध्ये येतोय.
डिग्यावर भेटूया.
कारण की आज कुठे गेलो नाही, फक्त गावामध्येच आम्ही होतो. आज कुठे प्लॅन केला नाही. उद्या जाऊ देवाकडे आणि आज देवाकडे जायचं होतं पण उद्या जाऊ देवाकडे, कारण की खूप लेट झालेला म्हणून. सो let's go, जाऊया आपण बंड्या डिग्यावर आणि कोंबडा घेऊया आणि येऊया. आणि संध्याकाळी आता 6:30, सॉरी, 6 वाजले संध्याकाळचे. आपल्या गाड्यावर पुढे गेलेले आहेत, आपण पण जाऊ हळूहळू. चला तर मित्रांनो, कोंबडा कोंबडा is here. आणि फुल रात्रीचं निघालेला आपण, 7 वाजलेले आहेत. चला कोंबडा घेऊन घरी जाऊया आणि आज मस्तपैकी नॉनव्हेज खाऊया. चला घरी भेटूया आपण आता. आणि अंधार आहे पूर्ण इकडे आणि हा जो मौसम आहे आज तिकडचा क्लायमेट आहे तो खतरनाक आहे, रिस्की पण आहे थोडंसं. तर आपण आता जाऊया, पहिला घरी पोचूया आणि मग बोलूया. चला. आणि आता आपला जो ब्लॉग आहे ना, हे ब्लॉग्स खूप मोठे होत चालले आहेत. तुम्ही एन्जॉय करताय I hope, मला माहिती आहे. आपली पूर्ण फॅमिली, आपले मित्र परिवार सगळे एन्जॉय करतायत. तुम्ही ब्लॉग पण एन्जॉय करा आणि इकडे रस्ते पण एन्जॉय करा. काय समजणार इकडे भेंडी काय झालंय काय नाही. त्याला मी हा कोंबडा घेतला हाता बाय म्हणजे बसवायला, त्याला खाली ठेवला इकडे बघा. तो मांडी हगला, पूर्ण वाट लावली बघा, दाखवतो बघा. तेव्हा पूर्ण इथे ओलं ओलं दिसतंय ना, ह्या हगला तो. नशीब ते गौरवने
आता समोर दाखव.
हा
समोर दाखव.
हा बघा सीन बघा गाईस, अंधारातून पूर्ण फॉग फॉग, काय समजणार आहे इथे.
रस्ते.
रस्ते बघा कसले अंधारातून, अंधारातून कोण येऊ शकतच नाही इकडे.
खाली दरी दाखव.
दरी काय दिसतंय इकडून? दिसतंय दरी तुला वाटतं दरी दिसतंय इकडून?
हे बघ, इथून दाखव.
हे काय, हे बघा डायरेक्ट
वर.
सह्याद्रीच्या पर्वत रांगा. आपण घरी भेटूया आता, इथून परत इथून निघूया, गावात पोहोचूया आणि मग बोलूया. आता 7 वाजले. तर आता आपण आलेलो आपल्या गावामध्ये, कोंबडा घेतलाय आणि हत्यारे घेतलेली आहेत आपण. आपल्या हत्यारे बघा, कोयता आणि एक घेतलेला आहे सुई, आणि आपण कोंबडा पोरकडे कापतायत मस्तपैकी. चला आपण तिकडे जाऊन बघूया काय करतायत.
तर तुम्हाला एक दाखवतो मी सीन. ह्या लोकांना मी चूल पेटा सांगितली होती, कारण की याकडे कोंबड्याचा बेत धरलाय. तर दोघं जण चूल पेटवती, त्याकडे चूल पेटतली जात नाही आहे. तर तोंड बघा तुम्ही,
हा अरे काय झालेलं, काका बोलायला लागले मग माझी पोरं खातायत ना, खाऊ दे, दे 500 रुपये.
तिच्याकडे तोंड का. ही घासलेटची बॉटल अख्खी होती, त्या लोकांनी केवढी गेली दाखवा.
आणि जसं मी 500 रुपये काढून दिले ना,
ए बटन टाका दादा.
हे बघा एवढी गेले यांनी, आणि चूल अजून पेटली नाही.
अरे अजून अजून पेटलं हे नाही
पेटली ती, पेटली.
हगलेलं तोंड असं नाही बोलायला पाहिजे.
अरे पेटली ती. अरे केवढी टाकल्या त्यामध्ये तू?
स्ट्रगल फुल जोरात स्ट्रगल चालू आहे.
ती आहे ना, ती काहीच नाही बोलल्या, तिने घेतले.
याला एक तर पेटवता येत नाही. हा, तू पेटवला फूक मार रे.
नंतर मी बोललो की दादा मी आहे ना काका तुम्हाला जाताना पैसे देईल, नाही तर तुम्ही मला तिळकुट बनवून, तिळकुट असेल तर 100 रुपये तिळकुट द्या,
इकडे इकडे तू ते काय बोलतो ते डिझेल टाकायचं बरोबर टाकशील पटपट पटपट. फूक मार ना, कळेल तुला मग.
याच्यासाठी चिकन बनवायला सांगितलं होतं.
तुझ्या आणि एक पेटी उचलली गेली नाही.
पूर्ण घ्या. नाही मग बाबू तू जाताना मला दे,
करते. तुला कळलं असतं, जाऊ दे.
ग बस, मी बरोबर लेवल न उचलली, वरती उचलली एक्स्ट्रा.
नाही तर नाही दिलेस तरी चालेल. मी बोललो नाही दे
अरे का तू आहे ना 44
ए ऐका, 12 एके किती, 12 एके किती? ए आणि ह्या लोकांनी एक चूल पेटवा सांगितली होती, पण ह्या लोकांनी एक चूल पेटला जात नाही, पण एकमेकांशी भांडतायत, तुला हे येत नाही ते येत नाही.
सपोर्ट सपोर्ट अरे संपवशील ना बाबा ते.
बघा
काय कामाचं आहे?
अरे मग नंतर उद्या लागायचं परत समजत नाही.
काय बोलायचं. आणि असं तुम्ही बघू शकता ओजी ब्लॉगर तिकडून येत आहेत.
विकास दा, हे आण विकास दा,
मी त्या ओजी ब्लॉगरचा पार्ट टाइम ब्लॉगर प्रकाश प्रतीक गोरड.
ए कोयती आण, कोयती.
हे मी कोयता आणलाय शिलाला आणि हे आणलंय एक्स्ट्रा.
अरे
आण आण सूर्यन सूर्यन
तू एक काम कर, फूक मार पेटा.
हे बघ इकडे धुवा पाहिजे थोडीशी, बघ ही आणली,
लिटिल लिटिल वडका
हे चालेल दे दे.
ब्रँड वर लिटिल लिटिल वडका.
ए गौरव गौरव गौरव, अरे पाय कशाला कापला?
चाकू आणलाय
आहे ना.
मुडगी,
अच्छा
अरे हे रक्त
हे पिस पिस
हा ठीक, ते पोलगी पाय ते चुली धरायला लागतील ना म्हणून.
नशीब आईला अजून पेटवलं नाही लोकांनी.
सिरियस बोलतो आपण, कसं आता हसत हसत बोललो तसं नाही.
इथे आमचं कोंबडा सोलायचं काम चालू आहे आणि तिथे आमची भावंड चूल पेटवून तयार आहेत की आम्ही कधी कोंबडा घेऊन भाजायला जातोय.
एक काम कर ना विवेक, ते शाळेच्या भिंतीला लाव.
इथे कोंबडा सोलायचा कार्यक्रम चालू आहे.
आणि तिकडे चूल पेटवायचा कार्यक्रम चालू आहे. दोन्हीकडे स्ट्रगल चालू आहेत. आजपर्यंत कोंबड्याचा बेत धरलेला आहे.
इकडे हे इकडून घेऊया, उंडी घ्या.
शिजायला टाइम जाईल. या केवळी मालावर होणार आहेत.
शिवा खायची कामं करणार आपण.
पिसा आम्ही किती लांब फेकली ना तरी अशी अशी उडतात बघा, अशी अशी.
झाडू मार नंतर.
आईच्या गावात. हा काय बोचाय.
पण या गोष्टी तर ब्लॉगमध्ये टाकायला नको ना डायरेक्ट तो.
कापताना नाही दाखवू शकत तू.
असं आहे. अरे पण हे पण तर.
हा, म्हणजे हे असं काय नाही दाखवू शकत.
हा, तेच ना, माझी गरज नाही ना.
डायरेक्ट बनवताना.
बस झालं ना एवढं. भांडण चालू, भांडणं चालू. एक चूल पेटवायला चौघा चौघा जण.
भावकीत भांडणं.
भावकीत भांडणं.
कोंबडीचा बेत धरलाय पोरांनी.
अरे पण तुम्हाला अजून
पेटले बोलतात साईजी राऊत, पेटले पेटले. काय पेटले बघूया नक्की. चूल पेटले की गाण पेटले?
नाही, थोडं टाकतो.
अरे नको.
फ्लॅश मार ना आयफोनचा.
त्याच्यामुळे वजन वाटतं ना भाई.
WD-40 लावले का ह्याला, टाळाला?
टाळायला.
नाही, हे डिझेल आहे तू.
अरे ते पप्पानी लावले ते तू हात धुत आल्यानंतर ते मला पण लागलेला.
अरे बाबा, हा लाकूड पेटलाय बाबा. हे बघ, तो लाकूड पेटलाय.
अरे ते डिझेल आहे.
तो लाकूड पेटलाय वेडा.
फ्लॅश मार ना आयफोनचा.
ए आज एक सीन क्रिएट करूया, 12 एक कितीचा.
टाईट, कोणी टाईट झाला पाहिजे.
पण मला सांग, ते दोघं असणार कोण?
हा बघ.
एक झापड खातोय.
हा, मग ठीक आहे, तुम्ही
काली असतो ना, काली मी असतो.
मग ठीक आहे, भाऊ आणि तू पण भाई, तू आणि हा पण तुमचं हे
दादा.
हा ठीक आहे, चालेल.
तुमचं हे.
पण मी विचारलं 12 की किती.
नाही, तुमचं बॉन्डिंग चांगलं आहे ना, बॉन्डिंग.
हा, मी विचारलं 12 की किती.
काजादा, नंतर रात्री झाडू मारा.
कुठे?
सगळीकडे.
गेलं ना कोण.
हे बघ, ह्याला बोलतात पेटवणं, हे बघ.
हा, हे ना, हे टाकून ना.
हे पेटवलं नाही, तू लाकडं पेटवून दाखव. हे तर कोणी बी पेटवेल, कळलं काय? हे तुमचं झालं का?
अरे अजून पेटवत आहे.
अरे हातावर झालं. पिशा काढताना पण हातावर लागलाय.
अरे आता काय पिक्चर बनवूया व्हिडिओचा ब्लॉगचा.
हा वास ना लय मजा येते घ्यायला.
हा करपत.
आठवतं का भाई आपल्याला मागच्या वर्षी आपण
ए वाईफ.
डोकं डोकं कुठे डोकं?
आपण दोन का तीन कापलेले, निवड होता.
मुंडी तिकडे.
ते पण घेऊन ये.
आता नको.
तुला राखेत
ह्याला जरा नीट होऊ दे.
सगळे आयटम बनूया, रसा बनूया, फ्राय बनूया, आपला फ्राय सुकं बनूया, कलेजी बेटा फ्राय करूया.
सुकं मी बनवणार, बाकी तुम्ही बघून घ्या.
इकडे इकडे हे बघ, ते बघ माझ्या चप्पलच्या इथे ताट असेल.
अरे तुला भास, तू खेचतो कुठे तिथे वरती पकडून करून नाही निघत मोठी पानं, मोठी पिसं.
थांब.
हा घे घे, लागते घे. घे घे बाई घे ते.
अरे नाही, अर्धी रक्ती तर ह्याच्या ह्याला होती पिसांना, पिसा केवढी त्याला.
कोंबडी बनवायची एक बघतोय चालले किती जणांची, तुम्ही बघू शकता.
ते पिझ्झाचा पण ब्लॉग बनवतो. तर मित्रांनो, आता आपण इथे बघा कांदा टोमॅटो कापून झालेले आहेत. पनू कांदा टोमॅटो कापतोय आता शंभर बस. आणि इकडे चिकन कापलेलं आहे. ते भाई हे बघा, इथे चिकन कापलेलं आहे पटकन. तुम्ही आता बघा.
हे पण तू हे दाखवू शकतो ते
हे दाखवू शकतो तू.
Welcome to.
Always माहितीये काय?
आम्ही आता हे आम्ही बोनलेस काढून घेतलेलं आहे.
आणि दादा
बोनलेसचा आम्ही सुक बसवणार आहे.
तू रस्सा हे कर.
इथे विशाबाई कापतोय खांडून.
आणि त्यानंतर हे जे मटण आहे आमचं ते आम्ही रशासाठी घेतलेलं आहे. सो स्टेट येऊन.
दादा इकडे आपले तांदूळ निवडतोय. तांदळामध्ये खूप सारा कचरा आहे, त्याला दिसत नाही पण तो शोधतोय कसा तरी.
हे मीठ असेल, मीठ हे टाक खाली.
आणि सगळ्याचा रोल हाय
गाईड करणं.
वाटतोस तू मावळातला वाटतोस. टोपी पण कशी आहे तुझी.
बकऱ्याचं मटण.
हे विकास the fan.
तांदूळ काय म्हणतात? तांदूळ घेऊन जातात का? राहतात
बांधून ठेवून देतात, बांधून ठेवले.
दोन.
सो गाईज, आता रात्रीचे कुठे होते? 1:18, ऑलमोस्ट 1:20 झालेले आहेत, म्हणजे 1:30 वाजला पकडा. आता आपण आपला हा जो व्लॉग होता खूप मोठा होता माहिती आहे मला. आता हा व्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे आणि आता थंडी वाजते खूप. आता आम्ही जातो घरात झोपायला आणि आजचा जो स्पॉट आहे तो आपण झोपतोय वेगदाच्या घरी. तर हा व्लॉग आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्यावाल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.